नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं डिजिटल साम्राज्य या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व शिक्षक भरतीसाठी उत्सुक असलेल्या उमेदवारांसाठी आज एक मोठी बातमी घेऊन आलो आहोत. Teacher Aptitude and Intelligence Test म्हणजेच की महा TAIT 2025चा निकाल अखेर जाहीर झाला आहे. या व्हिडिओत आपण निकाल, महत्वाच्या तारखा, Score Card आणि पुढील भरती प्रक्रियेतील महत्व या सगळ्याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून टाका. सर्वप्रथम परीक्षेबद्दल थोडक्यात पाहूया. MSCE Pune म्हणजे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे तर्फे ही TAIT परीक्षा घेण्यात आली होती. परीक्षा दोन टप्प्यात झाली. पहिला टप्पा म्हणजे 27 मे ते 30 मे 2025 आणि दुसरा टप्पा 2 जून ते 5 जून 2025. ही परीक्षा शिक्षक भरती प्रक्रियेत उमेदवारांची बुद्धिमत्ता आणि अध्यापन योग्यता म्हणजेच की ॲप्टिट्यूड अँड इंटेलिजन्स तपासण्यासाठी घेण्यात आली होती. आता मुख्य मुद्दा म्हणजे निकाल. तर निकाल 18 ऑगस्ट 2025 रोजी MSCE पुणेने अधिकृत वेबसाईटवर निकाल जाहीर केला आहे. उमेदवार आपला सीट नंबर किंवा लॉग इन ID वापरून थेट वेबसाईटवर निकाल पाहू शकतात. आता निकाल पाहण्याची अंतिम तारीख ही 31 ऑगस्ट 2025 आहे. म्हणजे सर्व उमेदवारांनी वेळेत आपला निकाल तपासणे अत्यंत आवश्यक आहे. एकदा तारीख निघून गेल्यानंतर निकाल पाहणे शक्य होणार नाही. मित्रांनो, निकाल पाहिल्यानंतर उमेदवारांनी आपला Score Card डाउनलोड करून सुरक्षित ठेवावा. हा Score Card इतका महत्वाचा का आहे? कारण आगामी शिक्षक भरती प्रक्रियेत उमेदवाराची निवड करताना या Score Card मधला गुणांक विचारात घेतला जाणार आहे. म्हणून तुमचा Score Card हरवू नये म्हणून तो प्रिंट काढून ठेवणे आणि डिजिटल कॉपी जतन करणे आवश्यक आहे. याशिवाय Score Card मुळे तुम्हाला पुढील पात्रता तपासणी आणि दस्तावेज पडताळणी प्रक्रियेत सुद्धा मदत होणार आहे. आता सर्व उमेदवारांना एक महत्त्वाचा सल्ला: वेळेत निकाल तपासा, Score Card डाउनलोड करून सुरक्षित ठेवा आणि पुढील भरती प्रक्रिया म्हणजेच की जाहिरात आणि दस्तावेज पडताळणीच्या सूचना लक्षपूर्वक पहा. मित्रांनो, लक्षात ठेवा, TAIT परीक्षा हे निकाल भरतीचं पहिलं पाऊल आहे. या निकालाच्या आधारावरच तुम्हाला पुढील भरती प्रक्रियेत प्रवेश मिळणार आहे. तर मित्रांनो, हा होता महा TAIT 2025 result संदर्भातील संपूर्ण अपडेट. मित्रांनो, तुम्ही तुमचा निकाल पाहिला का? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या सरकारी भरती अपडेट्स आणि स्टेप बाय स्टेप मार्गदर्शनासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.